केसांचं
केसांचा जरा भांग पहा.
केश झाला.
विचार विचार, भांग तिरका का
काय हा म्हणजे वाकडा का?
वाकडा का?
बरं बरं.
विचार.
अहो वंस,
काय झालं?
एक विचारू?
विचारा विचारा, जे काही विचारायचं ते विचारा.
तसं नाही. हा तुमच्या केसाचा भाग असा वाकडा का?
हा हा केसाचा भाग असा वाकडा. सांगते सांगते. अहो पांडवांनी राजसूय यज्ञ आरंभलाय आणि याच्यासाठी जरा सौंदर्यात भर पडावा.
पांडवांनी सांगितलं वाकडा भांग काढायला.
अरे ऐक रे.
पांडवांनी सांगितलं नाही, मी माझ्या मनाला ठरविलं.
हा
आम्हाला आमच्या हक्काने वागायला नको का? मग तेव्हा सौंदर्यात जरा भर पडावा याच्यासाठी जरा असा तिरपाच भांग काढला.
ए ताई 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 ऐक ऐक, सौंदर्यात भर पडण्यासाठी
ऐकलंस? ऐकलंस ना? वाकड्या भागानं सौंदर्यात तुमच्या भर पडली आहे.
तिनं तिरका वाकडा भांग काढला. पण एक गोष्ट ध्यानी ठेव, ज्या स्त्रीनं वाकडा भांग काढला समजून जायचं तिच्या संसारात तिचं वाकडं पाऊल पडल्या व्यतिरिक्त राहणार.
हो. काय ते? काय? अहो वंस, दादा तू काही बोलू नकोस रे आता.
वाकडे पाऊल पडलं.
इकडे इकडे, अगं इकडे जरा जरा खाली
काय झालं? खूप झालं. काय
उगाच आता आले.
पहा, जरा खाली पहा ग तिच्या, पहा तर जरा खाली पहा,
आता खाली काय झालंय? आता खाली काय झालंय तुमचं? म्हणजे?
पहा. तू कसं कुंकू लावलंयस?
हा
डोकं भरून
हा
एक तर उष्मा वाढलाय.
लावलंयस की नाही बरोबर? तिथं जरा कुंकू पहा, पहा जरा, पहा पहा. विचार, हो विचार विचार, असं का कोरलं ते विचार, विचार जरा काय कोरलं,
हा त्यांचं कुंकू असं कोरलेलं आहे. बरं बरं. वंस, एक विचारू?
काय झालं? विचारा विचारा.
अहो
तुम्ही विचारत राहा, आम्ही तुमच्या प्रश्नाची उत्तर देतो.
तसं नाही,
मग विचारा विचारा.
त्याच्यासाठीच बोलवलं तुला.
नाही, अति महत्वाचं.
काय
तुम्ही एवढं कुंकू असं कोरून का लावलं?
हे कुंकू ते याला काय कळणार?
नाही, मी विचारते.
हा ते स्त्रियांनाच कळणार, कळलं का? हे कुंकू असं करून का लावला?
हा का
कारण या सौंदर्याला अजून अजून शोभा आली पाहिजे, अजून भर पडायला हवा, आणि म्हणून मी जरा असं कोरूनच लावलंय ते.
ए ताई जरा इकडे, ज्या स्त्रीनं आपलं कुंकू कोरलं त्या स्त्रीनं समजायचं आपल्या नवऱ्याचं आयुष्य कोरलंच.
बघ ना काय.
अरे
आई, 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 आवर करा, आवर करा.
बाजूला
तुम्ही शांत व्हा. अरे दादा ऐक ना,
मी म्हणूनच गप्प राहते.
इकडे जरा.
काय?
अरे पेक्षा काय केलं असतं?
आता जरा खाली पहा.
अरे तू बोलू नकोस, त्यांची आग होते.
तेच सांगतो, अजून जरा खाली पहा तिच्या.
आता खाली काय अजून? काय काय झालं?
पहा का जरा खाली. का पा का पा पा पा.
ए, कुणाच्या खाली कुणाच्या वर काय पाहतोस? लज्जा वाटत तुला?
काय झालं?
दिसतं ते पाहण्यासाठीच असतं.
पाहतो असतं स्त्रियांचा का पाहतो?
हो,
कुणाच्या खाली कुणाच्या वर?
याला कारण आहे, जोपर्यंत तुमच्यासारख्या स्त्री आहेत ना तोपर्यंत माझ्यासारखं पाहतच राहणार.
काय झालं? काय बोलतोस? अरे काय पाहतोस आता?
जरा तिच्या डोळ्यात पहा,
डोळ्याचं काय झालं तुझ्या?
डोळ्यात पहा ग.
काय झालंय?
काजळ काजळ.
हा
विचार तिला, डोळ्यात काजळ का भरलं?
हा वंस.
अजून काय विचारायचं आहे?
हो हो, मला सांगा, हे डोळ्यात तुम्ही काजळ
विचारा विचारा विचारा. काय काजळ?
हा जरा जास्तच दिसत ना, म्हणून विचारलं.
हा हा,
एवढं का?
हे का घातलं याचं उत्तर हवंय? याचं उत्तर हवंय? सांगते. पुष्प फार वाढलंय हो.
हा
आणि या उन्हातून मी आली ना, हो तर तेव्हा डोळे जरा थंड वाटायला हवे, याच्यासाठी मी जास्तच काजळ घातलंय.
हा बरोबर. हा
काजळ घातल्याबरोबर ते डोळे थंड आले.
ताई,
ऐक ना, अरे ते काजळ का उष्म्यामुळं, आणि त्यामुळे काय होतं, त्यांच्या डोळ्यांची आग होते आणि
कशाला पुष्पा वाढलंय, डोळे थंड, आग होते.
थंड यावं म्हणून ते घातलं.
काजळ भरल्यामुळं जरा थंड, म्हणजे ते थंड.
तसं नव्हे ते आई ताई, अगं ज्या स्त्रीनं आपल्या डोळ्यात काजळ जास्त प्रमाणात घातलं त्या स्त्रीनं एक ना एक दिवस आपल्या नवऱ्याच्या तोंडाला काळं फासलं.
ऐका ऐका ऐका,
बाजूला काळा फासणार काय?
नाही नाही नाही, ऐका ना, चुकलं चुकलं दादा.
मी काळा फासणार?
अरे आता तरी शांत हो.
ताई, ताई खाली पहा.
काय झालं? आता खाली नको आणि वर नको, खूप झालं.
काय
आता खाली काय पाहायचं नाही मला.
जरा पहा ग खाली तिच्या.
नाही, आता खाली काहीच पाहायचं नाही, खूप झालं. थांब जरा वंस.
हो, अजून काय?
नाही नको नको, खाली पुढे
खाली वर काय असेल ते विचारा त्याला. समाधान झालं त्याचा?
अहो
तेव्हा मला विलंब होत.
पण चुकीचं विचारलं का ते होतं ते
चुकीचं
नाही,
अंगावर घ्यायचं तुम्ही.
अंगावर
अंगावर
तेच विचारतो अंगा
माझा अपमान करता केला तर शोभा पुरेशी झाली.
तुमचा शोभा
अंगावर नको म्हणून आता काही नको.
काय नको?
तुम्ही बोललात ना, सगळ्याचं समाधान झालं.
ओ झाली तेवढी शोभा पुरेशी आहे.
हा. ओ हो
तेव्हा हे तुम्ही तुमचा आता स्वीकारा, आम्हाला जायला हवं.
हो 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 हो, चला. आभार. दादा,
काय
दादा,
हे परवानगी
दादा,
काय?
हे वस्त्र, असं वस्त्र मी याच्यापूर्वी कधी पाहिलं नाही. मग मला सांग, हे वस्त्र तर आपल्या राज्यात
हे वस्त्र यांच्या इथंच बनत, यांच्या इथंच बनत.
काय म्हणजे? मग दादा, आता मला सांग, याच्या योग्यतेचं वस्त्र आपल्या राज्यात नाही, मग अयर दिलेल्याचा नियम आहे की कुणी अयर दिला
काय मुळीच नाही. म्हणून एक पर्यायी मार्ग आहे
आता काय बोलते?
तर त्या अयराच्या किमतीचं म्हणजे त्याच्या समानच योग्यतेचा अयर पुन्हा देणं हे कर्तव्य आहे.
योग्यतेच. आणि ताई, आपल्या राज्यात या वस्त्राच्या योग्यतेचं वस्त्रच मुळी नाही, म्हणून हा दिलेला आहे पुनश्च माग दे.
मग याच्या नाही.
अगं दे का माग दे, माग दे तुझे.
वत्स,
आता काय झालं?
या तुम्ही आम्हाला अयर दिला, हा तुमचा अयर घ्या.
हा, आमचा हे आम्हालाच का?
याला कारण याच्यासारखं दुसरं वस्त्र आमच्या राज्यात नाही, या मोलाचं वस्त्र नाही.
कोणतं तुमच्या जवळ नाही? अहो मला सांगा, भिकारी ते भिकारी, तुमच्या जवळ बरोबरीचं वस्त्र नाही तर राजर्षी यज्ञ का लागला? अहो भिकारी ते भिकारी, हे मला मला गरज नाही याची.
अहो पण
आमच्याकडे भरपूर आहे काय, तेव्हा हे तुम्हाला ठेवा, हे तुम्हाला लक्ष लाभो.
नाही, ऐका ना, मी जर मला ठेवलं ना तर नियमाबाह्य आहे ते, कारण तुमचा अयर स्वीकारल्यानंतर प्रति अयर तुम्हाला देणं कर्तव्य आहे माझं. याच्या मोलाचं आमच्याकडे वस्त्र नाही.
आम्हाला नको.
हे घ्या, हे घ्या.
नाही नाही, मी ठेवणारच नाही. अहो आपली जर देण्याची तर परिस्थिती नसेल तर राजश्री का रमलात? हा का रमलात? भिकारी कुठले भिकारी ते भिकारी,
दादा, त्या स्वीकारत नाहीये ती.
काय झालं? वस्त्र घ्यायला तयार नाही.
सारे राजकारणी.
करताय तुम्हाला हे करताय.
नाही नाही कारण मी नाही करणार असं.
ताई, पाप पुण्याचा विचार तू करू नकोस, धर्म अधर्म याचा विचार तू करू नकोस.
मला शोभत नाही. दादा, हे पापच आहे.
जे काही घडेल त्याला कृष्ण जबाबदार राहील.
थांब थांब,
एक गोष्ट ध्यानात ठेव, ज्याप्रमाणे मी सांगतोय त्याप्रमाणे तुला वागावंच लागेल.
तू म्हणतोस तसं दादा,
मी सांगतोय,
तू म्हणतोस तसंच वागायला हवं.
मी सांगतो त्याप्रमाणेच वागावं लागेल. कुठल्याही गोष्टीचा विचार करू, तुला माझ्यावर विश्वास आहे ना?
हो.
पूर्ण विश्वास आहे ना? मग चिंता करू नकोस, शांत राहा. इंद्र देवेंद्राची धर्मपत्नी, 100 बंधूंची भगिनी,
मग मी मी मीच ती.
थाट
मग आता काय काय मग
श्रीमंती, ऐश आराम गाद्या गिरत्यास लोळणारी,
हो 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 हो.
पायाच्या नखापासून डोक्याच्या ब्रह्मरंध्रापर्यंत पाहिले असेल.
मग.